जय हिंद. मी रश्मी शुक्ला, पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य. आपला माहीत आहे की 19 एप्रिलपासून 20 मेपर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये लोकसभा निवडणूक 5 फेजेसमध्ये होणार आहे. पहिल्या टप्प्याचं मतदान उद्या 19 एप्रिलला होणार आहे. महाराष्ट्र पोलीस दलाचे कर्मचारी आणि पोलीस अधिकारी म्हणून आपली निवडणूक प्रक्रिया शांततेने पार पडण्यासाठी मोठी जबाबदारी आहे. मला पूर्ण विश्वास आहे की आपण सगळे हे जबाबदारी पूर्णपणे सांभाळणार आहे आणि या लोकसभाची 5 फेरीमध्ये जे निवडणूक प्रक्रिया होणार आहे त्यामध्ये कुठेही कोणतीही अनुचित घटना घडू देणार नाही. आपला माहीत आहे की 19 एप्रिलपासून 19 एप्रिल, 26 एप्रिल, 7 मे, 13 मे आणि 20 मे या दरम्यान जे 5 टप्प्यात मतदान प्रक्रिया होणार आहे, यामध्ये महाराष्ट्रामध्ये गरमीचा सीझन आहे. आपण आपले स्वास्थ्याची पण जबाबदारी घ्या, आपली खबरदारी घ्या आणि लोकांना सहकार्य करा, ज्यांच्याकडून महाराष्ट्र पोलीस दलाची प्रतिमा देशामध्ये उंची होईल. धन्यवाद. परत एकदा माझी शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.